भगवंताजवळ वास ठेवल्यावर वासना राहतच नाही एखादा मनुष्य दुष्ट निघाला तर मागच्या जन्मी तो कसा बसला पाहिजे असं आपण म्हणतो पण हे बरोबर नाही मनुष्याला वासनेने जन्म येतो कर्माने नाही म्हणूनच कर्म टाळायचं नसतं त्याच्या मागची वासना टाळावी लागते कर्म हे केव्हाही बाधक ठरत नाही तर कर्माचा हेतू बाधक ठरतो अधिकाऱ्या पुढे शिपाई चालतो आणि कैद्याच्या पुढेही चालतो परंतु यामध्ये जो फरक आहे तो आणि आमच्या वासनेत आहे आम्ही वासनेच खत विषयाला घालतो आणि विषयातच गुंतून राहतो वासनेचा क्षय सत्संगाशिवाय नाही होणार संगतीने मनावर परिणाम करतो वासना ही दुसऱ्या कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासारखी नसून आपण जर भगवंताजवळ वास ठेवला तरच नष्ट होते वासना म्हणजे म्हणजे विषयाजवळचा वास ना नको सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि रात्रीपर्यंत वासनेमुळे सर्व कर्मे एकमेकात गुंतून गेली आहेत म्हातारे आणि तरुण या सर्वांना वासनासारखीच आहे मी आता कंटाळलो असं म्हटलं तरी वासना आपल्याला सोडत नाही आणि देह ठेवतानाही आपली वासना आपल्या बरोबर येते परमात्मा जसा चिरंजीव आहे तशी वासना पण चिरंजीव आहे वासनेच्या किंवा हवेपणाच्या तीन अवस्था आहेत एक आस दुसरी हव्यास आणि तिसरी ध्यास आस म्हणजे वस्तू नुसती हवीशी वाटणं हव्यासामध्ये वस्तू नेहमीच आपल्याजवळ असावीशी वाटते आणि ध्यासामध्ये त्या वस्तूशिवाय इतर काहीच सुचत नाही मोठ झाड तोडायचं असेल तर आपण त्याच्या वरच्या फांद्या आधी तोडतो नंतर बुंधा तोडतो त्याचप्रमाणे वासनेचं झाड तोडण्यासाठी त्याच्या फांद्या म्हणजे आपलं हवे नको पण आधी तोडाव्या आणि शेवटी वासना मारावी आपल्याला जे मागायचं आहे ते भगवंताजवळच मागावं त्याने ते नाही दिलं तर ते न देणंच आपल्या हिताचं आहे अशी बुद्धी उत्पन्न होईल त्यानेच वासना मरेल आणि वासना नष्ट झाल्यावर बुद्धी भगवत स्वरूप होईल काहीही न करता मिळावा इतका का परमार्थ सोपा आहे त्याच्यासाठी निदान वाईट वासना तरी मारायला नको का आणि चांगल्या वासना सुद्धा नीती आणि धर्माला धरून असतील तेवढ्याच भोगाव्या श्रीमंतांच्या गरजा मरेपर्यंत भागत नाहीत कारण त्यांना वासना जास्त असते काळ हा आपल्याला आशेत गुंतवून ठेवतो आणि शेवटपर्यंत सुख न देता आपलं आयुष्य संपवतो जो जिवंतपणी वासना रहित राहिला त्याला सुख दुःख नाही आपण आपल्याच घरामध्ये पाहुण्यासारखं वागावं ऐसे रहने में वासनाशील हुई श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम Shri Ram Jai Ram Jai Jai Ram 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 श्रीराम जय राम जय जय राम